अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश जाधव, तंत्रज्ञान समन्वयक, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, जिल्हा बुलढाणा. आज आपण आलेलो आहे चिखली या तालुक्यातील चांदई या गावात. आज आपले शेतकरी मित्र इथं आलेले आहेत. आज यांच्याशी आपण चर्चा करू. अ, नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव शिवशंकर दशरथ सवडतकर, राहणार चांदई, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी एक मे दोन हजार बावीस रोजी बेड काढले होते आणि त्याच्यात भेंडी लागवड केली होती. त्याच्यानंतर मी तीन महिने भेंडी विकली. त्याच्या बाद मी भेंडीचे शेंडे कापून घेतले आणि त्याच्यामध्ये वाटाणा लागवड केली.
हम्म. म्हणजे पहिले खोडं तसेच.
हे पहिले खोडं अगोदर ते ठेवले, मी हे खोडं काढले नाही.
बरं, आता ह्या खो खोडावर कोणतं औषध मारलं मग?
याच्यावर तणनाशक मारलं राऊंड ऑफ, वाळून गेले.
हा, तणनाशक म्हणजे वाळून गेले. बरोबर. ह्या टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला काय फायदा आला? म्हणजे वेळ
याच्यामध्ये फायदा असा मला याच्यामध्ये टाईम कमी आणि खर्च वाचला.
वाचला. आता म्हणजे आपल्याला हे डबल बेड मोडायचेच नाही, म्हणजे एकूण तुमचे कंटिन्यू पीक घ्यायचे राहायचे.
म्हणजे डबल मला खर्च हां हां कंटिन्यू पण याच्यामध्ये मला असा फायदा झाला की मला याचा खर्च वाचला,
हम्म. बरोबर आहे.
की डबल डबल मला याचं पैसे लागले नाही.
हा, म्हणजे आता या पद्धतीने तुम्ही हे करसाल.
हां, आणि एक गोष्ट अशी म्हणजे गेलं खत सोडायला सोपं आहे आणि सगळेच कामाला सोपं आहे.
हम्म. म्हणजे आता ह्या अनुभवातून तुम्ही आ- आपली जी चर्चा केली आपल्याशी आज, की इथून पुढं सोयाबीन आणि तूर, म्हणजे सो- तुमचं सोयाबीन आणि हरभरा याच पद्धतीनं पूर्ण सात आठ एकरात पूर्ण हे करणार आहे.
याच्यानंतर आपल्याला सोयाबीन आप हा आपल्या अशी हा लागवड करायची.
चालेल. पकरा pocra प्रकल्पाच्या वतीने आपले हार्दिक स्वागत. आपल्या कार्याला शुभेच्छा.